नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुनने खोटारड्या प्रियाची पूर्णपणे कोंडी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मालिकेत मोठा धमाका झालेला आहे. तर ही मालिका संपणार का अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तर या मालिकेतील मुख्य नायिकेने याबद्दलचा मोठा खुलासा केलेला आहे. मालिकेत सायलीची मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी इंस्टाग्रामवर कायम सक्रिय असते. जुई गडकरीला एका नेटकऱ्याने आता हळूहळू सत्य समोर येत आहे. तर मालिका संपणार नाही ना? आम्हाला ही मालिका खूप आवडते असा प्रश्न विचारला. यावर अभिनेत्रीने सविस्तर उत्तर दिलं आहे. Thank you नाही, एवढ्यात ही मालिका नक्कीच नाही संपणार. अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या मालिका पाहून काही लोक म्हणतात काय चाललंय, रागवत आहे, तर काही लोक सांगतात असंच चालू राहू द्या, आम्हाला ठरलं तर मग मालिका छान वाटते. मी सगळ्यांना एवढंच सांगेन की गुन्हा मोठा तेवढीच मोठी शिक्षा लवकरच तुमच्या मनासारखं पाहायला मिळणार आहे. त्याची सुरुवात आता झालीये. त्यामुळे ठरलं तर मग मालिका असेच पाहत राहा असं आवाहन जुईने मालिकेच्या चाहत्यांना केलं आहे. त्यामुळे मालिकेच्या चाहत्यांना मोठा दिलासा भेटलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.